सामाजिक सांस्कृतिक भान असणे ही काळाची गरज. निशिकांत भोसले पाटील दादा. निशिकांत दादा शालेय युवा महोत्सवाअंतर्गत विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण. सकारात्मकतेने परिसरातील चांगल्या वाईट घटनांचा उहापोह करत यशस्वी आणि सक्षम पिढी घडवण्यासाठी सामाजिक सांस्कृतिक भान असणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांनी केले. भाजपाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त निशिकांत दादा युथ फाउंडेशनतर्फे इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात निशिकांत दादा शालेय युवा महोत्सवाअंतर्गत विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धांच्या बक्षीस वितरण प्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्रकाश पब्लिक स्कूलच्या प्रशासिका सुनीता भोसले पाटील, भाजपाचे सदस्य प्रदेश सदस्य प्रसाद पाटील, तालुकाध्यक्ष निवास पाटील, इस्लामपूर शहर मंडल अध्यक्ष अशोकराव खोत, OBC सेलचे तालुकाध्यक्ष मधुकर हुबाले, फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील प्रमुख उपस्थित होते. निशिकांत भोसले पाटील दादा म्हणाले की विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या कलागुणांना वाव देण्याच्या हेतूनं निशिकांत दादा युथ फाउंडेशनने जिल्हा परिषद शाळांमध्ये आयोजित केलेला हा उपक्रम अत्यंत प्रशंसनीय आहे. अशा या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा बौद्धिक आणि मानसिक विकास होऊन ते नक्कीच देशपातळीवर नावलौकिक मिळवतील. यापुढे ही शाळा स्तरावर क्रीडा महोत्सवासारखे उपक्रम राबवून खेळाडूंच्या कलागुणांना व्यासपीठ मिळवून देणार आहोत. सुनीता भोसले पाटील म्हणाले की विद्यार्थी आपले दैवत असून तो केंद्रबिंदू घेऊन आपण त्यांच्या सर्वांगीण विकास साधला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या विकासासाठी निशिकांत भोसले पाटील यांच्यामार्फत आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. यावेळी निशिकांत दादा युथ फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.